जय हिंद मित्रांनो, तुमचा महा गव्हर्नमेंट एक्झाम या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही नोंदणी व मुद्रांक विभाग भरतीमध्ये विचारण्यात येतील असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तर वेळ न वाया घालवता चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, कोणत्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने संविधानाचे मूलभूत संरचनेची संकल्पना विकसित केली? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी, केशवानंद भारती प्रकरण. पुढचा प्रश्न, Find the meaning of the highlighted words in the sentence. Sameer sought for the great oblivion of sleep. याचा ऑब्लिव्हियनचा अर्थ काय होत आहे? विस्मरण. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, टोटल फॉर्गेटफुलनेस. पुढचा प्रश्न, जर VD equal to 18, SR equal to 1 तर CS काय असेल? मित्रांनो, ही लॉजिकचा प्रश्न आहे. तुम्ही व्हिडिओला स्टॉप करून हे सोडू शकतात आणि त्यानंतर पहा की बरोबर आहे का नाही, जेणेकरून तुमचा लॉजिक डेव्हलप होईल. तर याला कसं सोडवणार आहे? आपल्याला माहीत आहे A equal to 1, B equal to 2 असं झेडपर्यंत लिहायचं, 26पर्यंत. तर व्हीचा क्रमांक येईल 22. डी किती येतं आहे? डी किती नंबरला येतं? 4. तर काय केल्यावर 18 येतं आहे. तर याला भागाकार करायचं, मायनस करायचं. 22मधून 4 गेले तर 18 येतं आहे. तसंच एस किती येतं आहे? 19. आर किती असतं? 18. 19 मायनस 18 तर 1. तसंच सी किती येतं आहे? 3. एस किती येतं आहे? 19. 3 मायनस 19 मायनस 16. तर कोणता ऑप्शन आहे? ऑप्शन क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. तर पुढचा प्रश्न, विक्रम साराभाई यांना डॅश डॅशचे भारताचे जनक मानले जाते. कशाचे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी, अंतराळ कार्यक्रम. पुढचा प्रश्न, नोंदणी व मुद्रांक विभागाचे मुख्य कार्यालय कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणत्या जिल्ह्यात आहे? याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 2, पुणे या जिल्ह्यात नोंदणी व मुद्रांक विभागाचे मुख्य कार्यालय आहे. नेक्स्ट क्वेश्चन, नोंदणी व मुद्रांक विभागाचे सचिव कोण आहेत? कोण आहे? याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 3, राजेश कुमार. पुढचा प्रश्न, मुद्रांक शुल्क विभागाने अभय योजना कोणत्या वर्षी सुरू केली? काय असेल याचा करेक्ट आन्सर? ऑप्शन क्रमांक 3, 2023 साली मुद्रांक शुल्क विभागाने अभय योजना सुरू केली.
नेक्स्ट क्वेश्चन, कापेश्वर लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणत्या जिल्ह्यात आहे मित्रांनो? लेण्या पाठ करून ठेवा. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, कोल्हापूर. पुढचा प्रश्न, 1955च्या नागरिकत्व कायद्याच्या कोणत्या कलमानुसार वंशावळीनुसार नागरिकत्व मिळणे शक्य आहे? कोणता कलम? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 2, कलम 4 हे वंशावळीनुसार नागरिकत्व भेटतंय. पुढचा प्रश्न, वर्ष 2025 मध्ये प्रकाशित झालेले सोर्स कोड या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक कोण आहेत? मित्रांनो, बुक आणि त्याचे ऑथर हे पाठ करून ठेवा, जे करंट मधले जे आहे ते तेवढे, हे खूप इम्पॉर्टंट आहे. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, बिल गेट्स. बिल गेट्स यांचं कोणतं पुस्तक आहे? Source code. पुढचा प्रश्न, झेलम हे खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? खूप सोपा प्रश्न आहे. याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 2, सिंधू नदी. पुढचा प्रश्न, अलिबाग समुद्र किनारा हे लोकप्रिय किनारी स्थळ महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणत्या जिल्ह्यात आहे अलिबाग हे समुद्र किनारा? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 3, रायगड या जिल्ह्यात आहे. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.